नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मी आहे सूरज, आपले स्वागत करतो सूरज स्पीक लाईव्हच्या आपल्या आजच्या एपिसोडमध्ये. आज आपण खास गमतीशीर अशा गोष्टी या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आजचा आपला व्हिडिओ असणार आहे एक जी व्हायरल रील गेल्या महिनाभरापासून भारताच्या सोशल मीडियावर गाजत आहे, जी तुम्हाला बॅकग्राऊंडवर माझ्या स्क्रीनवर प्ले होतानाही दिसत असेल, की जी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर शेअर करण्यात आलेली होती. यासोबतच इतर सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर करण्यात आलेली होती. अशा या व्हिडिओबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला पाहता स्क्रीनवर समजून आलेले असेल की War Rukwa Di Papa या आशयाची व्हिडिओ आहे. Safety and security of all Indians assured as they are Modi का परिवार. मोदी का परिवारची ही व्हिडिओ एक जाहिरात आहे भारतीय जनता पार्टीची आणि नरेंद्र मोदी यांची. तुम्ही पाहत आहात की व्हिडिओमध्ये नरेंद्र मोदी यांचा चेहरा, एक वेगळं कुटुंब आणि या सर्व गोष्टी दाखवल्या जात आहेत. आणि याच व्हिडिओची आपण आता चर्चा करणार आहोत. तुम्हाला माझा हसरा चेहरा सांगत असेल की या व्हिडिओमध्ये पुढे काय येणार आहे. आपण आज मूळतः जसं की आपण आपला प्रत्येक व्हिडिओ एक नवनवीन काहीतरी गोष्टी घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहोत, त्या पद्धतीने या व्हिडिओमधील आपण लोकांच्या रिएक्शन्स, पब्लिक रिएक्शन्स, पब्लिक सब जानती है या टायटल खाली क्या क्या जानती है वो सब हम देखने वाले हैं. सगळं काय बघणार आहोत या व्हिडिओच्या खालच्या कमेंट्समध्ये, त्याचप्रमाणे सोशल मीडियावर व्हायरल होत असणाऱ्या पब्लिकच्या फीडबॅक्समध्ये. ही व्हिडिओ मी थोड्या वेळासाठी प्ले करेल आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत पब्लिकच्या रिएक्शन्स आणि त्यावरती चर्चा. तर नक्की या व्हिडिओसाठी आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहा. या रिएक्शनसाठी हा व्हिडिओ आपण पूर्ण पहा शेवटपर्यंत. लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच गमतीशीर व्हिडिओ राजकारणाशी रिलेटेड आणि देश आणि राज्यातील वेगवेगळ्या घडामोडींच्या रिलेटेड मी रोज घेऊन येत असतो. डेली व्हिडिओ असतात आपले न चुकता. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आपण चालू करतोय ही आजची व्हिडिओ की ज्याच्यावर आपण आपल्या आणि पब्लिकच्या रिएक्शन जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.
जैसे कि आप देख सकते हो कि भारी मात्रा में भीड़ इकट्ठा हुई है.
वो
आपकी आंखों को हर जगह अपनी बेटी नजर आती है। पता नहीं हमारे बच्चे कहाँ होंगे।
कैसे भी हो वापस लाएगा वो, भरोसा रख।
माँ, मैंने कहा था ना, कैसी भी सिचुएशन हो मोदी जी हमें घर ले आएंगे. War Rukwa Di Papa और फिर हमारी बस निकाली पापा.
देखा, चाहे दो देशों का संघर्ष हो या कोई आपदा, जो रक्षा करे हमारी सात समंदर पार, वो है हमारा परिवार.
हम करते हैं उनसे बेहद प्यार.
मेरा भारत मेरा परिवार.
मोदी का परिवार, मेरा भारत मेरा परिवार या टायटल खाली या शेअर केलेली ही व्हिडिओ आणि ही व्हिडिओ तुम्ही आता पूर्ण पाहिली, ही साहजिकच आहे, सगळ्यांनी पाहिलेली असेल, खूप व्हायरल झालेली आहे. स्वतः नरेंद्र मोदी यांच्या 22 मिलियन सबस्क्राईब असणाऱ्या या चॅनलवर ही व्हिडिओ जवळपास 6,37,000 लोकांनी पाहिलेली आहे, जे मी आकडा मागाशीच पाहिलेला होता. आणि 6,38,000, जे की आता मी तुम्हाला बोलता बोलता अजून 1,000 वाढला, 6,38,000, यस 1,000 वाढला. अशी जबरदस्त व्हायरल होती रील. पण या रीलच्या बॅकग्राऊंडची जर स्टोरी तुम्हाला माहित असेल तर War Rukwa Di Papa अशी म्हणणारी ही मुलगी कोणत्या संकटातून नक्की बाहेर आली हे याचं बॅकग्राऊंड सर्वांना देशात न सांगता कळेल या आशयाने ही जाहिरात नरेंद्र मोदी आणि त्यांच्या टीमने, भारतीय जनताच्या टीमने, IT सेलने शेअर केली होती की ज्यामध्ये युक्रेन आणि रशियाच्या वॉरमध्ये अडकलेले भारतीय वंशाची मुलं, शिक्षणासाठी नोकरीच्या संदर्भात गेलेली मुलं अडकलेली होती, त्यांना बाहेर रेस्क्यू करण्यामध्ये नरेंद्र मोदीच्या गव्हर्नमेंटला कशा पद्धतीने यश आलं, घवघवीत यश आलं. नरेंद्र मोदींच्या विश्वगुरु असणाऱ्या त्यांच्या प्रतिमेतून त्यांनी कसं हे युद्ध थांबवलं आणि या मुलीची आणि त्यांच्या सहकाऱ्यांची सुटका केली, असं दाखवणारा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ म्हणजे बलशाली, शक्तिशाली विश्वगुरु अशा नरेंद्र मोदींची ताकद जगासमोर आणणारा व्हिडिओ होता. नरेंद्र मोदी जर जगात इतकी त्यांची ताकद चालत असेल तर देशात किती मोठ्या प्रमाणात चालत असेल याचा विचार करा. आणि ते काही थोडे नाही, आपल्या देशात इतके प्रॉब्लेम आले, 10 वर्षापासून मोदींना इतका वेगवेगळ्या प्रकारे त्रास देण्यात आला, तरी सुद्धा मोदी आज सर्वांच्या विरुद्ध लढत आहेत. ताकदीने, जोमाने, एकटा अकेला सबको भारी अशा प्रकारची सिंहगर्जना त्यांच्या स्टेजवरून केले जातात भारतीय जनता पार्टीच्या आणि किंवा त्यांच्या सोशल मीडियाच्या IT sale कडून. पण आता आपल्याला काय पाहिजे माहितीये, या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये लोकांच्या प्रतिक्रिया ऍक्च्युअल कळतात. आणि यासोबतच आपण काही सोशल मीडियावरील रिॲक्शन घेणार आहोत. वन बाय वन आपण सगळं पाहूया. कसं वाटतंय तुम्ही मला सांगचाल आणि मी माझ्या रिएक्शन तुम्हाला कळवेल. कमेंट करायला तुम्ही सुद्धा माझ्या व्हिडिओ खाली नक्की विसरू नका. पाहूयात पहिली कमेंट. जवळपास 17,138 कमेंट आहेत, त्यातली पहिली आहे, मणिपूर की हिंसा भी रुकवा लेते सर, मणिपूर की हिंसा भी रुकवा लेते सर. येस, जरा गांभीर्याचा प्रश्न आहे. मणिपूरची हिंसा भरपूर महिने चालली, त्याच्यावर एका मिस्टर वर्ल्ड असणाऱ्या एका चॅम्पियनची सुद्धा एक रील व्हायरल झाली होती की मणिपूरमध्ये खूप दंगली चालू आहेत, यावर नरेंद्र मोदींनी काहीतरी ऍक्शन घ्यावी अशा प्रकारचं त्यांचं मत होतं. तर त्याच्यावर मग हा कार्यकर्ता म्हणतोय, मणिपूर की हिंसा भी रुकवा देते सर. नेक्स्ट, नीचे मत जा भाई, एक भी अंधभक्त नहीं है, मैं खुद चेक करके आया हूँ.
नीचे मत जा भाई, कमेंट पढ़ते पढ़ते कि तेरे को तेरे तेरे जैसे भक्त मिलेंगे। एक भी आया भक्त नहीं है, मैं खुद चेक करके आया हूँ। हंस के बोल रहा है बंदा। बादशाह नाम दिखा है उसके चैनल का, उसका यूजर का। <clears throat> मान लिया उसको, उसको मणिपुर वाले बंदे के कमेंट को लाइक्स कितने देखो, 10,000. कमेंटला नुसते 10,000 लाईक आहेत, 63 रिप्लाय आहेत. आणि अंधभक्त वाल्या कमेंटला नुसते 4.5 म्हणजे 4200 लाईक आहेत, 198 रिप्लाय आहेत. पुढची कमेंट वाचूयात, गमतीशीर कमेंट असतात. They can stop Ukraine war but can not stop Manipur violence. Lame lame. म्हणजे ते युक्रेन वॉर थांबवू शकतात पण मणिपूर व्हायलन्स थांबवू शकतात. मित्रा सुंदरराज पेरुमल यांना सांगायला पाहिजे की त्यांना वॉर सुद्धा थांबलेलं नाही किंवा तसं काही नाही, या सगळ्या अफवा आहेत. का अफवा म्हणतोय यावरची आपण लगेच प्रतिक्रिया व्हिडिओच्या मार्फत पाहून घेऊया. तर मी लगेच इथं बघा, तुम्ही सर्च बॉक्स जर पाहिला तर इथं मी टाकलेलं आहे War Rukwa Di Papa, फक्त एवढंच टाकलं. एकतर पहिली गोष्ट म्हणजे नुसतं मी वॉर प्रेस केलं होतं तर जो युट्यूबचा अल्गोरिदम असतो त्याच्यामध्ये पहिलं सर्च होतं War Rukwa Di Papa, नुसतं वॉरवर. वॉर हा इंग्लिश शब्द आहे, टर्मिनॉलॉजी समजून घ्या, इंग्लिश शब्द आहे तरी जो लोकांनी जास्तीत जास्त सर्च केलेली गोष्ट कोणती, War Rukwa Di Papa. तर विषय समजून घ्या की किती फेमस झाली व्हिडिओ. यावरची एक पहिले आपण एक तुम्हाला फॅक्ट चेक आहे जी की ध्रुव राठीने पण शेअर केली होती, मला वाटतं ती तीच व्हिडिओ असेल, एडिट केलेली आहे वाय गोदीजी वाणी, पाहून घेऊया.
मैंने कहा था ना, कैसी भी सिचुएशन हो मोदी जी हमें घर ले आएंगे।
मोदी जी ने War Rukwa Di Papa।
War Rukwa Di Papa।
दो देशों का युद्ध चल रहा है और यहाँ से एक बंदा बोलता है कि रुक जाओ, मेरे देश के वासी है, मेरे देश के बेटे वहां पे है, तो उसको वहां से निकल जाने दो।
ये सब व्हाट्सएप पे आ गया आपके पास?
नहीं, व्हाट्सएप के वो कुछ बात नहीं है, ये रियलिटी है।
क्या बात कर रहे हैं?
मोदी जी इतना सब कुछ कर सकते तो मणिपुर के दंगे रुकवा देना। क्यों मणिपुर में महिलाओं को नंगा घुमाया जाता है?
वो तो कह रहे युद्ध रुक।
ये नहीं है वो, मैं बताता हूँ रुको.
जैसे
War Rukwa Di पापावरची मला वाटतं हीच आहे.
आपने ऐड देखी है दोस्तों?
मैंने कहा था ना, कैसी भी सिचुएशन हो मोदी जी हमें घर ले आएंगे।
That's it.
मोदी जी ने War Rukwa Di Papa।
War Rukwa Di Papa।
ये बहुत बढ़िया उदाहरण है दिखाने के लिए कि कैसे मोदी सरकार देश की जनता का ब्रेन वॉश कर रही है। हमारे मोदी जी से महीनों से चल रहा मणिपुर का वायलेंस तो रोका नहीं गया, कहां से रशिया की वॉर रोकेंगे जाकर। ये बात सरासर झूठ है, कोई वॉर नहीं रोकी गई। विदेश मंत्रालय के स्पोक्स पर्सन ने भी यही चीज कही थी। जो स्टूडेंट्स यूक्रेन में फंसे थे उनकी कितनी मदद की गई, उनसे खुद ही सुन लो।
हाँ, जब हम लोगों ने बॉर्डर क्रॉस कर लिया उसके बाद हमारी हेल्प हुई, लेकिन उसके पहले कोई हेल्प नहीं थी।
गवर्नमेंट बिल्कुल ध्यान नहीं दे रही है, कोई अपना काम नहीं कर रही है।
लेकिन आपको ब्रेन वॉश करने के लिए इनके बिकाऊ एंकरों ने बार बार क्या झूठ चलाया।
भारत के कहने पर इस युद्ध को बीच में रोक दिया गया था।
इनके IT cell, social media, गोदी इन्फ्लुएंसर सब ने इस झूठ को बार बार दोहराया। रविशंकर प्रसाद ने कहा 3 घंटे के लिए वॉर रुकी थी, राजनाथ सिंह ने कहा 4 से 5 घंटे के लिए, और अमित शाह के अनुसार तो ये वॉर 3 दिन के लिए रुक गई थी। कुछ इस तरीके से अपने फेलियर्स को भी अचीवमेंट्स की तरह दिखाया जा सकता है। सच क्या है यहां पर उससे कोई फर्क नहीं पड़ता, क्योंकि सारा मीडिया तो हमारी गोदी में बैठा है। अभी भी समय है दोस्तों, आंखें खोल लो।
आपने ऐड देखी है दोस्तों?
मैंने कहा था ना, कैसी भी सिचुएशन हो, मोदी जी हमें घर ले।
अभी ये समय है दोस्तों, आंखें खोल लो, आंखें खोल लो दोस्तों, अभी भी समय है, असं सांगतेय. ध्रुव राठीची ही रील आहे, भरपूर फेमस झाली ती पण. त्याच्या स्वतःच्या चॅनलवर 2.5 कोटी लोकांनी पाहिलेली आहे, इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा आणि त्याच्या युट्यूब चॅनलला सुद्धा. तर ही अशी War Rukwa Di Papa असे छोटे प्रोपोगंडा, छोट्या गोष्टी या जाहिरात करून तुमच्या समोर आणल्या जातात. खोट्या, सॉरी not छोट्या, खोट्या खोट्या गोष्टी, आणि आपण त्यांना ते सत्य म्हणून बसतो. तर हे किती भयानक सत्य आहे की तुमचे देश, तुमचे कॅबिनेट मंत्री, 3 कॅबिनेट मंत्री, ते पण चांगल्या पदावर असणारे कॅबिनेट मंत्री, खोटे ग्वाही प्रेस मीडियामध्ये देतात की 3 तास, एक जण म्हणतो 4 ते 5 तास, आणि स्वतः देशाचे गृहमंत्री अमित शाह भाई गुजरातचे भाई, ते स्वतः म्हणतात की 3 दिवस युद्ध थांबवलं देशातील तरुणांना बाहेर काढण्यासाठी. अरे कितपत हे खोटं बोललं जाणार की जिथं ते स्वतः मुलं मीडियामध्ये येऊन सांगतायत की काहीच होत नाही ऍक्शन भारत सरकारकडून आम्हाला काढण्यासाठीची. आणि यासोबतच अजून एक व्हिडिओ यात व्हायरल झाला, आपण जर पुढे दिसला तर तो पाहूयात की मीडियावर मुलं स्पष्ट सांगायला बघतायत, तर तो मीडिया पर्सन युक्रेनच्या किंवा मीडिया पर्सन त्या मुलांना बाजूला हरकतोय की अरे जा ना बाबा, मला माझं काम करतोय, let to me my work, अशा प्रकारचं कमेंट करतोय. तर समजून घ्या काय लेवलचं राजकारण इलेक्शनच्या आधी किंवा इलेक्शनमध्ये चाललंय. ही जाहिरात इलेक्शनच्या आधी नाही, ही छोटी गोष्ट नाहीये, ही खूप मोठी घातक आहे राजकारणासाठी आणि देशाच्या लोकशाहीसाठी. खोट्या बातम्या पसरवणं टाळलं पाहिजे, पूर्णपणे टाळलं पाहिजे. हा मताचा मी आहे, तुम्ही पण त्याच मताचे असाल अशा आशा करतो. पुढची कमेंट पाहूयात आपण. How shameless person he is. He uploaded that fully propaganda video in his official YouTube channel with lot of smileys. म्हणजे एक निर्लज्ज माणसासारखं स्वतःच्या ऑफिशियल चॅनलला असे फेक व्हिडिओ असणार आहोत, फुल्ली प्रोपोगंडा व्हिडिओ ऑफिशियल चॅनलला शेअर करणं हे किती निर्लज्जपणाचं लक्षण आहे. हे नरेंद्र मोदी यांच्या युट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समधली कमेंट आहे, माझी नाही. मुळात लक्ष घ्या, लोक स्पष्टपणे बोलतायत सोशल मीडियावर म्हणा, मीडिया समोर म्हणा, त्यांच्या स्वतःच्या जिथं जिथं त्यांना व्यक्त होता येतं तिथं व्यक्त होण्याच्या ठिकाणी, आणि व्यक्त झालंच पाहिजे या मताचा मी आहे. प्रत्येक ठिकाणी व्यक्त झालं पाहिजे, प्रत्येकाने व्यक्त झालं पाहिजे. राजकारण हा आपलं काम नाही किंवा राजकारणाशी मला काही घेणं देणं नाही किंवा आपल्याला त्यातलं कळत नाही किंवा माझा काय संबंध किंवा मी एकट्याने बोलून काय होणार आहे, ह्या प्रकारच्या गोष्टी मनात ठेवून काहीच न बोलणं हे किती महागात पडू शकतं. हे छोट्या छोट्या गावांमध्ये जर आवाज नाही उठवला तर किती प्रकारची माजतात ना, त्या गोष्टींवर तुम्हाला लक्षात येईल. आजच्या अर्थात तुम्हाला गावचं राजकारण तरी कमीत कमी कळालं पाहिजे. पण वेळ द्या, मतदानाला सुद्धा वेळ द्या आणि मत प्रकट करायला सुद्धा वेळ द्या. रोज दिवसभर मोबाईलवर बसण्यात काही मजा नाही, किंवा मोबाईलवर बसावं असं पण म्हणत नाही, पण दिवसातला जो काही तुम्ही अर्धा एक तास तारक मेहता का उलटा चष्मा, चांडाळ चौकडीच्या करामती, रील्स, व्हायरल रील्स, So and so अशाच फाजील गप्पा गोष्टी बघत बसता तुम्ही. एकटेच बघता अशातलं भाग नाही, मी सुद्धा बघतो, बट त्यासोबतच या गोष्टींनाही थोडंफार महत्व दिलं पाहिजे या मताचा मी आहे. आणि या कमेंट्स किंवा या सोशल मीडियावरील लोकांच्या प्रतिक्रिया बघा आणि आपल्याही प्रतिक्रिया नोंदवा, या माझ्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आणि तुम्हाला जिथं जिथं बोलू वाटतंय तिथेही बोला. लोकांना कळलं पाहिजे, जे अशी चुकीच्या गोष्टी पसरवतात त्यांनाही कळायला पाहिजे की आपल्या या गोष्टी लोकांना आवडत नाहीयेत, याचा विरोध झाला पाहिजे जागेजागेवरून. पुढचं, कांट बिलीव्ह की ऐसी इलॉजिकल व्हिडिओ ऑफिशियल चॅनल पर अपलोडेड आहे. That same पहिली जशी कमेंट होती तशीच ही आहे, त्यामध्ये येऊन नाही वेळ घालवत. War Rukwa Di, what a joke. Yes, they made a joke with sympathy of Indian peoples. त्यांनी भारतीय लोकांच्या भावनेशी, संवेदनेशी चेष्टा केलेली आहे, जोक केलेला आहे या व्हिडिओतून, हे मला स्पष्ट म्हणायचं. This is a serious note. या आपण गोष्टी खूप मनावर घेतल्या पाहिजेत, पण जाऊ दे. इतनी बकवास वीडियो इसने अपने ऑफिशियल चैनल पर डाल दी. ओके, एक सुधीर कुमारची कमेंट बघा जरा मोठी दिसतीये. पॉइंट्स नोट डाऊन केलेले आहेत 19. Starting from 1, electoral bond scam, PM care fund scam. Okay, Manipur जल रहा है, एजुकेशन पर जीएसटी 18%, 2 करोड़ रोजगार हर साल, वादा नहीं हुआ पूरा, किसान की आय 2 गुना 2022 तक नहीं हुआ, नोटबंदी फेल हुई, देश पर कर्ज 10 ईयर में 3 गुना बढ़ गया, सबसे अधिक भ्रष्टाचारी सांसद बीजेपी में शामिल, देश की प्रति व्यक्ति आय में 142 नंबर वर देश पोहोचलेला आहे, देश के 1% आदमी के पास देश की 40% संपत्ति, देश की 83% युवा बेरोजगार है, पेट्रोल डीजल की प्राइस 100 के पार है, महिला पहलवान प्रोटेस्ट पर पीएम एक शब्द भी नहीं बोले, लद्दाख प्रोटेस्ट पर सरकार चुप है, किसान आंदोलन पर सरकार चुप है, 10 ईयर में एक भी प्रेस कॉन्फ्रेंस नहीं ली है, गैस सिलेंडर का दाम 1000 प्लस कर दिया, 15-15 लाख रुपए खाते में आने वाले थे, वो तो जुमलेबाजी थी. Last point not to be considered. लेकिन आगे के जे वरचे जे 18 पॉईंट आहेत ना, शेवटचा पॉईंट सोडून द्या, ती जुमलेबाजी होती. त्यांच्या स्वतःच्या गृहमंत्र्यांनी निवडून आल्यानंतर काही दिवसातच झालेल्या छोट्याशा पत्रकार परिषदेमध्ये ते बोलूनही दाखवलं होतं की लोकांना फसवायसाठी आम्ही अशी जुमलेबाजी करतो, आमचा हा धंदाच बनलेला आहे आणि आताचा चाललेला चंदे पे धंदा आणि लोकांना फसवायचा हा धंदा गेले 12 ते 14 वर्ष देशात ही लोक चालवत आहेत. हा धंदा जर आपल्यासारखी लोक मतदार जर जागे नाही झाले तर तो असाच चालू राहील, एवढं लक्षात ठेवा.
और आपकी पार्टी हमेशा हिंदू मुस्लिम का कहते कहते हैं, पूरा देश को नफरत में फैला दिए, हम आपको वोट क्यों दे, पूछता है भारत. हम आपको वोट क्यों दे. वरच्या 18 प्रश्नांची उत्तरं आणि तो आम्ही तुम्हाला जर काय का मतं द्यायची जर तुम्ही हिंदू मुस्लिमांची भांडणं जर या देशात लावणार असाल तर. जबरदस्त बोलतात लोक, थांबत नाही कोणी. नरेंद्र मोदींचं ऑफिशियल चॅनल आहे, हीच गोष्ट ट्विटरवर आहे, हीच गोष्ट त्यांच्या फेसबुक चॅनलला आहे, हीच गोष्ट त्यांच्या इतर सोशल मीडिया अकाउंटला आहे, जिथे जिथे त्यांनी सोशल मीडिया अकाउंट त्यांचे हँडल केले जातात IT सेलच्या मार्फत किंवा त्यांच्या ठराविक कार्यकर्त्यांच्या मार्फत. एकतर मुळात ह्या गोष्टीला जर सरकारी खर्च झालेला असेल तर तेच चुकीचं आहे. ही स्वतःच्या पक्षाचं किंवा स्वतःची वाहवा करण्यासाठीचा घेतलेली जाहिरात आहे. त्याला इलेक्शन कमिशनकडे तक्रारही इंडियन नॅशनल काँग्रेसने केलेली आहे. सुप्रिया श्रीनेट यांनी, प्रवक्ते आहेत ते राष्ट्रीय काँग्रेसच्या, त्यांनी केलेली आहे. त्यावर त्यांची ऍक्शन झाली की नाही याबाबत मला माहिती नाही, पण तक्रार झालेली होती. Don't spread lie please, खोटं बोलू नका. लडाख की जमीन बेच दी पापा. लडाखला सोनम वांगचूक, मी रोजच्या व्हिडिओमध्ये एक तरी मला असं गोष्ट येते की मला सांगावं लागतंय की लडाखच्या जमिनीवर सोनम वांगचूक म्हणजेच फुनसुक वांगडू, थ्री इडियट्स या चित्रपटातील फेमस कॅरेक्टर फुनसुक वांगडू यांचं उपोषण झालं 21 दिवस आमरण उपोषण, क्लायमेट फास्ट, -6 डिग्री सेल्सिअसमध्ये. पण एकही सरकारचा प्रतिनिधी त्यांच्याशी चर्चा करायला गेला नाही की त्यांचं उपोषण कोणत्या बाबतीतलं होतं, जे की त्यांचं उपोषण हे भारतीय जनता पार्टीने त्यांच्या 2019च्या मॅनिफेस्टोमध्ये दिलेल्या लडाख संबंधीच्या किंवा शेड्यूल 6च्या बाबतीतल्या घोषणाबाजीवर होत्या. त्या मागण्या सुद्धा ऐकायला गेलेलं नाही कोण. असे फुनसुक वांगडू जे जगात फेमस आहेत, सोनम वांगचूक त्यांचं ओरिजिनल नाव, जगात फेमस आहेत. त्यांची पुस्तकं बाहेरच्या राज्यात, बाहेरच्या देशातील युनिव्हर्सिटीजमध्ये पुस्तकं त्यांची आजही चालू आहेत. त्यांनी देशासाठी दिलेलं योगदान हे अमूल्य आहे. तुम्हाला त्यांची माहिती नसेल तर तुम्ही सोशल मीडियावरती सर्चही करू शकता. अशा लोकांकडे सुद्धा हे सरकार लक्ष देत नाहीये. त्या लडाखकडे सुद्धा जिथं आदिवासी समुदाय जास्त आहे तिथेही लक्ष देत नाही. समजून घ्या तुमच्या आमच्यासारख्यांची काय गत चाललेली असेल. Please everybody report this video for spreading misinformation. अभी डिलीट नहीं करी, अभी तक अभी भी डिलीट नहीं करी. मोदी हेड बटन, कौन कौन मोदी को वोट नहीं कर देगा, लाईक करो. सो बघा, हे 18 ते 19 मिनिटाची माझी आजची व्हिडिओ त्यांनी एका चुकीच्या केलेल्या जाहिरातीवर व्यर्थ मला घालवावी लागते. मला ही व्हिडिओ करायची नव्हती, पण मगाशी मी असं स्क्रोल डाऊन करत होतो तर अचानक ती व्हिडिओ समोर आली वॉर रुकवा दी पापाची. अरे म्हटले नरेंद्र मोदींच्या चॅनलवरची पाहिली पाहिजे. मी व्हिडिओ पाहिली आणि माझं लॉजिकली माझं मत असं आलं की 22 मिलियन फॉलोअर सबस्क्रायबर आहेत. पुन्हा दाखवतो तुम्हाला, इथे दाखवते बघा, बी फ्रँक 22.7 मिलियन म्हणजे जवळपास 3 करोड 2 करोड 30 लाख सबस्क्रायबर होणार आहेत त्यांच्या थोड्याच दिवसात असं दिसतंय. 25,000 व्हिडिओ त्यांनी शेअर केले. तर मला प्रश्न पडला की मग हे तिथं सगळे भक्त किंवा यस भक्तच असतील, पण तसं नाहीये. इथे लोक, बाहेरची लोक ज्यांना मोदीचे गोष्टी आवडत नाहीत अशी लोक स्वतःहून येऊन कमेंट्स करतात. अशा 17,000 कमेंट्स आहेत तिथं, एवढा 18,000, तेवढ्या काय आपण वाचू शकत नाही, पण आपण मूळतः ज्या हायलाईट झालेल्या कमेंट आहेत त्या पाहिल्या. साहजिकच हायलाईट झाल्या त्याच असतात ज्या लोकांना आवडलेल्या असतात, त्याच पाहिल्या आपण. तर अशी सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो, लक्ष द्यावा. अशा चुकीच्या गोष्टी जर तुमच्यासमोर पुढे दिसत असतील तर त्या व्हिडिओना रिपोर्ट करा किंवा त्यावर तुमच्या प्रतिक्रिया त्या व्हिडिओच्या खाली किंवा त्या व्हिडिओ शेअर करून इतरांना कळवा, जेणेकरून असे चुकीचे प्रोपोगंडे या देशात कुणी चालवू शकत नाही. एका पक्षाचं बोलत नाहीये मी कुठल्या, पण कुठल्याही पक्षाचं असू दे, चुकीचे प्रोपोगंडे असतील आणि तुमच्याकडे जर रिअल फॅक्ट किंवा माहिती असेल ते कळती, सोशल मीडियामध्येच कळती. ते जर तुमच्या मनाला पटणार नसेल तर तुमच्या सार्वजनिक भावना, तुमच्या लोकशाहीला धरून असणाऱ्या भावना प्रकट करा. प्रकट करताना फक्त आपली नैतिक मूल्य जपासा, एवढंच सांगतो आणि आजच्यासाठी इथेच थांबतो. खूप खूप धन्यवाद. SuRaj Speaks Live join झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.